अमेवाडा टोंक परिसरात उर्वशी गावकर यांच्या घरासमोर गेल्या दोन वर्षापासून जलवाहिनीची गळती सुरू असून प्रशासनाकडे अनेक तक्रारी देऊनही अद्याप कोणतीही दखल घेतली नाही सतत वाहणाऱ्या पाण्यामुळे मातीच्या घरांना तडे जाण्याचा व कोसळण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम खात्यानं जलवाहिनीची दुरुस्ती तातडीनं करावी अशी मागणी पुन्हा एकदा केली आहे Mm. माशेलान वचं सांगले त्याच्याने mm. सांगले बनास्तारी सांग बाणास्तारी सांगले दोन वर्ष सा झाली आता हायन एप्लिकेशन दिले एप्लिकेशन दिल्या ते म्हणू लागले पैर गेले सामान लागले हाय म्हणजे सामान माझ्याकडे जाऊचे ना पैसे दिले आजून काय येवंक आणि आनी आमच्या आमचे जमनीन पडत पडटा ना आता हंगा हे उदक साठवून राहिलं का किती घरात मार बसतात म्हणजे पारे तुझ्या मातयेचे मार बस आणि रेबे झाला आणि हजे खात्याकडे मागता आता तांडब्ल्यूडी कडे सांगता तू सांगू सो पीड पाय पायप सारखे आणि ते सायडीक काम चालला ते कसले ते कसले कसले ते रस्त्याचे हे कामा बरोबर ते काम ना हा